3, 2, 1.
तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय माझ्या पहिल्या चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज हा दिवस मला वाटते 210 दिवस, आपले 7 महिने पूर्ण झाले आपण व्हिडिओ काढतोय. तर हा 211वा दिवस आहे, 210 दिवस अपलोड केलेलाच आहे. तर मित्रांनो, तुमचं खूप सपोर्ट आहे आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद आपल्या आई जगदंबेचं आहे. तर आपण चाललो आता त्याचे दर्शन घ्यायला, तर चला.
तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
ओमकार गबाले सुद्धा आले देवीला पाया पाडायला. तर आज नवरदेवच दिसतोय का नाही हो?
काय काय
एक मिनिट, ह्याचं लवकरच लग्न करून टाकावं. ह्याचा नवरदेवच दिसतोय आज.
बघा पोरगी मला करायला ना माझं.
बरं पोरगी करायचं होय असं? वय किती तुझं?
19 चालू आहे.
आला का बालविवाह करतो काय? पोलीस आत टाकतो ना तुला. तर मित्रांनो, लग्न बिग्न काय नाही, चेष्टा चालू आहे. अजून टाईम लग्न करायला, तशी फोटोग्राफी करतोय. तर चला बेटा, डायरेक्ट दुकाने. मित्रांनो, आपण आज जिमला आलोय, लवकर आलोय कारण बघू असं जिमला थोडं लखन आणि मेंबर आला नाही म्हणून सागर म्हणलं तू व्हिडिओ काढ. सागर मला पहिले एक सेल्फी घेऊ तुमच्यासोबत, मग काढतो व्हिडिओ.
सागर भाऊने व्हिडिओ चालू केलं, मग आपण पण काय लेगचं वर्कआउट चालू केलं. सगळ्यात पहिले स्क्वॉट मारले 2, तर कॉम्पिटिशन स्क्वॉटची प्रॅक्टिस चालू आहे. त्यानंतर आपण लेग प्रेस मारले 1, तर विदाउट शू मारले कारण वर्कआउट झालं तर आपल्याला फक्त व्हिडिओ काढण्यासाठी. परत आपण लेग प्रेस मारतो 2 3 4. त्याच्यानंतर आपण लेगचा हा एक वर्कआउट केला. ह्या वर्कआउटला काय म्हणतात कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. तर हा वर्कआउट झाल्यावर मस्त दुसऱ्या लेग स्टेशनला नंबर होता. तर साहिल आणि लखन, साहिल बघा कसा हसतोय, स्माईल बघा, ह्याच्यामध्ये पुरी पेजा साहिलवर. तर लखन मारता मारता कॅमेराकडे बघितलं मला, तू मार अगोदर मग मी मारतो. तर मी मारत होतो मारत होतो, आपला छोटू बाय चालला होता. छोटू बाय कुठे चाललाय? तर छोटू बाय आता चाललाय घरी, रुमाल मस्त पैकी तोंडात टाकला. आणि छोटू बायची बॉडी कस काय नादच खुळा. तर साहिल तिथं मस्त पैकी ड्युरिंग वर्कआउट पेतोय. तर साहिलची बॉडी बघा मित्रांनो कसं काय बघा कसा.
वर्कआउट झालेल्यानंतर कॉम्पिटिशनची तयारी सुद्धा चालू आहे, त्यामुळे आपण आता चाललोय दुकानी. दुकानी वाढवायचं आणि जायचं आपल्या घरी. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया दुकानी. बोल आता काय म्हणतो? ए.
Thank you.